भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. जे करायचं असेल ते माणसाने जवानीत केलं पाहिजे. उन आंखों का हसना भी क्या जिन आंखों में पानी न हो, वो जवानी भी जवानी क्या जिसकी कोई कहानी न हो. जे करायचं असेल माणसाने तारुण्यात केलं पाहिजे. म्हणून आपले संत महात्मे शिकवतात, बाबांनो आपल्या जीवनाचा विचार करा. ज्याला तुम्ही वाढदिवस म्हणता तो खऱ्या अर्थाने वाढदिवस ठरावा असं वाटत असेल तर माणसाने वाढदिवशी चार कामं केले पाहिजे. आपला वाढदिवस क्षय दिवस न होता, घट दिवस न होता वाढदिवस व्हावा असं वाटत असेल त्याने ज्या दिवशी आपला वाढदिवस येईल त्या दिवशी चार कामं केले पाहिजे. कोणकोणते? विप्रधेनुसुर संत हित. चार गोष्टींचा विचार केला पाहिजे. पहिली गोष्ट, गुरुजी असतील, माता पिता असतील, ब्राह्मण वृंद असतील, यांना नमस्कार केला पाहिजे. आपल्या ज्येष्ठ लोकांना जे नमस्कार करतात त्यांच्या जीवनात फुकटात चार गोष्टी वाढतात. आयुर्विद्या यशोबलम. आपल्यापेक्षा ज्येष्ठांना नमस्कार केला की खरा वाढदिवस आहे. पहिली गोष्ट, त्याचं आयुष्य वाढतं, त्याची विद्या वाढते, त्याचं यश वाढतं, त्याचं बल वाढतं. दुसरी गोष्ट, ज्या दिवशी आपला वाढदिवस आहे त्या दिवशी गाईला प्रणाम केला पाहिजे, गाईचं पूजन केलं पाहिजे. मायबाप, गोमातेचं सामर्थ्य आघात आहे. तेहतीस कोटी देवतांचं एका वेळेस पूजन केल्याचं फल गोपूजनाने प्राप्त होतं. म्हणून आपल्या जो मुख्य पर्व आहे ना दिवाळी, दिवाळीची सुरुवात वसुबारस पासून होते. ब्रह्मदेवाने एकदा एक गोपुराण, एक गोपुराण त्याच्यामध्ये कथा आली आहे. ब्रह्मदेवाने एकदा असा विचार केला की तेहतीस कोटी, कोटी म्हणजे प्रकार, करोड नाही बरं, तेहतीस प्रकार प्रकारचे देवता आहेत. सर्व देवांचं एका वेळेस पूजन व्हावं असं वाटत असेल तर आपण सर्व देवांनी एका जागेत वास्तव्य करायचं. म्हणजे जागा कोणती? ब्रह्मदेव म्हटले आपण गायीमध्ये वास्तव्य करू. आज संध्याकाळच्या गोरज मुहूर्तावर सर्वांनी एकत्र यायचं आणि ज्याला जी आवडेल गाईचं ते अंग स्वीकारायचं. आता कामधेनू गोमाता संध्याकाळी प्रगट झाली आणि सगळे देवता आले आणि आपापल्या जागा सांभाळल्या. पण कोणत्याही कामामध्ये की नाही माणूस लवकर तयार होतो, बायांना तयार व्हायला वेळ लागतो, कोणतंही कार्य असू द्या. दोन देव्यांना उशीर झाला, सरस्वती आणि लक्ष्मी. तोपर्यंत ब्रह्मदेव म्हटले हाऊसफुल. गाईचं प्रत्येक अंग प्रत्येक देवतेने वाटून घेतलं, फक्त सरस्वतीला आणि लक्ष्मीला जागा राहिली नाही. ब्रह्मदेव म्हटले आता हाऊसफुल झाला, आता काय तुम्हाला जागा नाही. लक्ष्मी माता आणि सरस्वती माता विचार करायला लागली, ब्रह्मदेव तुम्ही सर्व देवतांनी गाईचं सगळं अंग व्यापून घेतलं आणि आम्हीच दोघी बाजूला राहिलो, आता असं होईल, तुम्ही आम्हाला वाळीत टाकल्यासारखं होईल. काही करा पण आम्हाला गाईच्या जागेत ऍडजस्ट करा. ब्रह्मदेव म्हटले ऍडजस्ट व्हायचं असेल तर दोनच जागा आहे, एक गाईचं शेण आणि दुसरं गाईचं मूत्र, म्हणजे गोमूत्र आणि गोशेण, या दोन जागा आहे. मग लक्ष्मी म्हटली मी की नाही शेणात वास करणार, आणि सरस्वती म्हटली मी की नाही गोमूत्रात वास करणार. म्हणून गोमूत्राचं सेवन केल्याने सरस्वती म्हणजे बुद्धी वाढते, आणि गाईच्या शेणाने घर सारवल्याने, अंगण सारवल्याने लक्ष्मी वाढते. लक्ष्मी हे लक्षामध्ये ठेवा. आता घर काय सारवण्याच्या लायकीचे राहिले नाही. आता मार्बलवर टाईलवर कुठं काय सारवणार तुम्ही? कमीत कमी अंगण तरी. पण लोक इतके हुशार, त्यांनी ते पण गिरूने सुरुवात करून दिली आता. हो, लोक शेण नाही फिरवत, आता गिरू फिरवतात. सांगायचा अर्थ असा आहे, वाढदिवशी गोमातेचं पूजन केल्याने खरा वाढदिवस साजरा होतो. दोन गोष्टी झाल्या. तिसरी गोष्ट, सूर देवतांचं पूजन केलं पाहिजे. ज्या गावात आपण राहतो त्या गावाची शक्ती दैवत आहे हनुमंतराय, त्या हनुमंतरायाचं दर्शन घेतलं पाहिजे. तीन गोष्टी झाल्या. आणि चौथी गोष्ट आहे संत, संत महात्म्यांचं दर्शन घेतलं पाहिजे. कोणीतरी महात्मा संत असेल, साधू असेल, त्याचं दर्शन घेतलं पाहिजे. मग साधू संतांचं दर्शन घडावं याच्याकरता भजन, पूजन, कीर्तन या माध्यमातून सेवा केली पाहिजे. वाढदिवशी जे चार कर्म ज्याच्या जीवनामध्ये होतात त्याचा वाढदिवस खऱ्या अर्थाने वाढदिवस ठरतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.